नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जळगाव जामोद. अतिक्रमण तपासणीदरम्यान नगरपरिषद अधिकाऱ्यांवर हल्ला, मानिक वाघ यावर गुन्हा दाखल. जळगाव जामोद नगरपरिषद क्षेत्रात अतिक्रमण तपासणीदरम्यान नगरपरिषदचे अधिकारी व अभियंत्यावर उघडपणे हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी मानिक नामदेव वाघ यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून संपूर्ण तालुका हादरला आहे. घटनेनंतर नगरपरिषद अधिकारी आणि कर्मचारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेचा सविस्तर तपशील. 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 ते 5 वाजताच्या दरम्यान नगरपरिषदचे अधिकारी श्रीमती विद्या अहिरे, रचना सहाय्यक व श्री रवी पारसकर, नगर अभियंता, अतिक्रमण विभाग, अतिक्रमणाच्या तक्रारीच्या संदर्भात स्थळ पाहणी करण्यासाठी आपल्या कर्तव्यावर गेले असता मानिक नामदेव वाघ या समाजकंटकाने संतापून शिवीगाळ, धक्काबुक्की केली, तसेच सरकारी कामात अडथळा निर्माण करून जीवघेणी धमकी दिली. या घटनेने अधिकाऱ्यांना मानसिक धक्का बसला असून त्यांनी त्वरित पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. गंभीर गुन्हे दाखल. जळगाव जामोद पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्हा क्रमांक 0436/2025 मध्ये भारतीय न्याय संहिता BNS 2023 मधील कलम 132, 296, 351, 3, 115, 2 व 324, 4 यांखाली गुन्हा नोंदवला आहे. या सर्व कलमांनुसार कारवाई गंभीर असून आरोपीला अटक होण्याची शक्यता आहे. तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळे यांच्याकडे आहे. कर्मचारी वर्गात भीतीचे वातावरण. या घटनेनंतर नगरपरिषद अधिकारी व कर्मचारी वर्ग संतापले आहेत. अतिक्रमण कारवाईदरम्यान पुरेशी सुरक्षा न दिल्याचा आरोप कर्मचारी करत आहेत. जर आमच्या सुरक्षेची हमी नसेल तर अशा मोहिमा धोकादायक ठरू शकतात, असे नगरपरिषद कर्मचारी म्हणत आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. मानिक वाघ हे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांचे भाऊ असल्याने प्रकरणाला राजकीय रंग चढला आहे. विरोधकांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सरकारी सेवकांवर हल्ले सहन केले जाणार नाहीत, असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे. व्यापारी संघटना व नागरिकांचा रोष. स्थानिक व्यापारी संघटनेचे अध्यक्ष म्हणाले, अधिकाऱ्यांवर हल्ले म्हणजे कायदा सुव्यवस्थेला आव्हान आहे. आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला. नगरसेवकांचा निषेध. शहरातील काही नगरसेवकांनी या घटनेचा निषेध नोंदवून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी केली आहे.
पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष. सध्या पोलीस तपास सुरू असून आरोपीला अटक होते का आणि प्रशासन पुढे कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कोणती ठोस पावले उचलते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
उभं राहून घ्या व्यवस्थित.
नमस्ते साहेब, जय हिंद. साहेब, आज जे प्रकरण घडलेलं आहे आपलं नगरपरिषद अधिकारीसोबत, याची मला माहिती पाहिजे साहेब, काय प्रकरण घडलेलं आहे?
जळगाव जामोद नगर परिषदेचे अधिकारी स्थापत्य अभियंता श्री रवी पारसकर, रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे या आज एका अतिक्रमण प्रकरणाची चौकशी करण्याकरता शहरातील माडीखेल या भागात गेले असता त्या ठिकाणी श्री मानिक वाघ नावाच्या इसमाने त्यांच्यावर हल्ला करून मारहाण केली, अर्वाच्य शिवीगाळ केली, शासकीय कामात अडथळा आणला व तलवारीने जीवे मारण्याची धमकी दिली. सदर बाब ही अतिशय गंभीर असून सर्व नगरपालिका कर्मचारी अधिकारी हे ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत. तसा गुन्ह्याची नोंद देखील पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे व असा प्रकार कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत खपवून घेतला जाणार नाही, याच्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी निषेधही व्यक्त केलेला आहे व सोमवारी कामबंद आंदोलन सुद्धा केले.